हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. आणि ना सकाळची सुरुवात झाली आहे क्लिनिंगने, कारण की सग शिवांशला मी स्कूलला सोडवून आले आणि बाकीचे गेलेत क्रिकेट खेळायला. आणि जोपर्यंत सगळे बाहेर असतात ना तोपर्यंत क्लिनिंग खूप पटकन मी करून घेते आणि घरात असले की मग जरा गडबड होते. त्याला इथून उठवावं लागतं, हा इथे बसला याला बाजूला सरक म्हण, त्याला बाजूला, हे करण्यापेक्षा ना सगळे बाहेर गेले की फटाफट क्लिनिंग चालू होतं. आणि क्लिनिंग झालं की सगळे मध्ये आले की त्यावेळेस मी किचनमध्ये असते, म्हणजे प्रत्येकाला नाश्ता, टिफिन, जेवण एका ठिकाणी उभं राहून होतं. पण क्लिनिंग म्हटलं की सतत इकडे तिकडे ही वस्तू हलव, ती वस्तू हलव, इथे क्लीन कर असं होतं. त्यामुळे सगळे बाहेर गेले की क्लिनिंग करायला होतं. फॅन चालू करून दिला आणि पहिले फरशी क्लीन करायला घेतली. आणि असं होतं ना की ज्यावेळेस घरात पसारा असतो त्याच वेळेस नेमकी कोणीतरी आपल्या घरात येतं, मग त्यामुळे ना कमीत कमी हॉल तरी आपला सकाळी क्लीन असायला हवा, कारण की कोणीही आलं तर हॉलमध्येच एंट्री करतं, किचन किंवा बेडरूमवरती असा कुठेही जात नाही. त्यामुळे हॉल मस्त क्लीन करून ठेवते सकाळी सकाळी, किंवा कोणी येवो किंवा ना येवो पण आपण तिथेच बसलेलो असतो. हॉलमध्येच आमचा नाश्ता, ब्रेकफास्ट सगळं काही तिथे होतं. आणि मग ते जरा क्लीन असलं की सकाळी सकाळी आपल्यालाही फ्रेश वाटतं. त्यामुळे मग हॉल क्लीन करून घेते आणि किचन वगैरे जे आहे ना ते बाकीचं नंतर, कारण की अजून जेवण वगैरे बनवायचं बाकी आहे. आणि जे खाली तुम्ही येल्लो बघतायत ना ते ऑक आपण जे काय म्हणतो ऑक्युप्रेशर जे आहेत ना ते आहे. आणि त्याच्यावरती उभं राहिलं की खूप छान वाटतं. आपले जे पायाचे जे पॉईंट आहेत ना, ज्या काही आहेत ना, ते खूप छान दाबले जातात आणि त्यांनी आपला रक्तप्रवाह सुरळीत होतो. आणि ते सगळं झालं, टिफिन वगैरे बनवून झालं आहे. पण त्याआधी ना वॉशिंग मशीनला मी चादरी ज्या बाकी होत्या ना त्या चादर लावलेल्या आहे, गोधड्या वगैरे सगळं काही झालं. आज त्या सुकल्या की त्यानंतर सगळे कपडे व्यवस्थित पॅक करून मला कॉटमध्ये ठेवून द्यायचे आहे. प सगळं जेवण झालेलं होतं, टिफिन भरलेला आहे मुलांचा. आणि इकडे आता थोडीशी भांडी राहिली होती ती वगैरे घासून घेते. पाण्याची बॉटल तो स्वतःच भरतो आणून, मी त्याला तसं सांगितलं आहे. फक्त टिफिन बनवून तेवढा मी भरून देते, कारण की मुलांना डबा वगैरे व्यवस्थित लॉक करता येत नाही, मग ते उगाच सांडायला नको. आणि या छोट्या छोट्या गोष्टी ज्या त्यांच्या सोयीच्या आहेत ना त्यांची सवय त्यांना लागली पाहिजे, त्या गोष्टी मी त्यांना शिकवत असते. युवान आता माठ घेतला आहे आणि माठ जो जसं त्याला नळ आहे त्यामुळे शिवांश आणि अनु दोघंही स्वतःच्याच हाताने पाणी घेतात, स्वतःची बॉटल स्वतः भरतात, फक्त टिफिन मला तितकासा भरावा लागतो. सो भांडे छो थोडेच होते, कारण की नाश्त्याची भांडी आणि फक्त टिफिनची बनवलं त्याची भांडी होती. त्यानंतर गॅस वगैरे क्लीन करून घेतलं, जेवण बनवून झालं आहे आणि आता फक्त कपड्यांची कामं राहिलेली आहे. त्यानंतर शिवांशला आणायला जायचं. म्हणजे ना दिवसभरामध्ये आपली ही कामं ना ठरलेली असतात आणि कोणी आलं नाही तर एकदम सुरळीत कामं व्यवस्थित चालतात. कधी कामं कमी जास्त असं होऊ शकतं. जसे आपण जर ऑर्डर दुसरी काही कामं काढली तर आपली ही कामं थोडी लांबली जातात आणि स्वयंपाक थोडासा साधा असेल, नाश्ता साधा असेल तर आणखीनच सोपं होतं. कधी कधी ना मग मी असंच करते की चहा पोळी वगैरे खाऊन घेतो, त्याचबरोबर पोळ्याही बनवून घेते आणि एखादी भाजी बनवते, मग काम जरा सोपं होतं. पण जर नाश्ताही वेगळा बनवायचा ठरवलं, टिफिनची भाजी वेगळी असते आणि जेवण काहीतरी वेगळंच असतं, त्यावेळेस भरपूर कामं निघतात. आणि त्यामुळे ना एखादा दिवस मूड जर आपला चांगला असेल ना, आपण इतकं सगळंही खूप आनंदाने करतो. पण थोडंसं थकल्यासारखं वाटलं की त्यावेळेस असं साधं सोपं केलं की कामही आवरतं, क्लिनिंग होते आणि निवांत आराम करायलाही मिळतो. म्हणजे खूप जर थकलेलो असेल ना तर आपल्याला कामही एक्स्ट्रा होतं आणि जोपर्यंत क्लिनिंग होत नाही, म्हणजे सगळं साफ होत नाही, तोपर्यंत आपल्याला आराम करायचीही इच्छा होत नाही. त्यामुळे ना ज्या वेळेस आपल्याला असं वाटेल ना त्यावेळेस तो जेवणाचा अथवा नाश्त्याचा मेनू आहे ना तो खूप इझी निवडायचा, म्हणजे पुढची कामं खूप सोपी होतात. चला आता किचन क्लीन करून झालं आहे, गॅस ओटा गॅस पण स्वच्छ धुवून घेतला, पुसून घेतला, बेसिंग स्वच्छ करून घेतलं. त्यातली आतली जी गाळणी असते ना ती पण धुवून घेते मी व्यवस्थित आणि जी भांडे घासलेली घासणी आहे ना ती पण स्वच्छ धुवून घेते. आता कालच्या व्हिडिओमध्ये ना त्याआधी ना ही जी आपली ऑइलची बॉटल आहे ना सतत त्याला ऑइलचे हात लागत असतात. मग मी कधी कापडाने स्वच्छ करते, पण सध्या खूपच चिकट झालं आहे ना, त्यामुळे ना जितकं काही काचेचं आहे ना तितकं व्यवस्थित असं घासणीने वरवरती व्यवस्थित घासून घेते आणि त्यानंतर ना धुवून घ्यायची, म्हणजे ना तिला हात लावायला तरी आपल्याला बरं वाटतं. सो असं आपण ज्यावेळेस स्टीलची जी किटली असते ना तिला तसं करता येत नाही, खूप जास्त घासावं लागतं. तसं हिचं ना खूप पटकन आणि इझी घासलं जातं, म्हणून मग काचेच्या बॉटलचा एक वापर खूप छान आहे आणि आता बऱ्याच दिवसापासून वापरते, त्यामुळे मस्त वाटतंय. सो तुमच्यासोबत मी याची लिंक शेअर करते. त्याच्यासोबत मला सिक्स ज्या आहे ना त्या स्पाइसच्या बॉटल पण मिळालेल्या होत्या. सो बॉटल खूप स्वच्छ निघाली आहे, बघू शकतात, मस्त वाटतं ना ज्यावेळेस काहीतरी स्वच्छ असतं त्यावेळेस. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दही कसं लावायचं हे तुमच्यासोबत शेअर केलं होतं. संध्याकाळच्या वेळेस लावलं होतं आणि इतकं सुंदर लागलं आहे ना, म्हणजे अशा कापा होतील असं दही लागलेलं आहे आणि खूप मस्त असा आंबट त्याचा वास देखील येतोय. आता ना आपल्याला म्हणजे श्रीखंड बनवायचा आहे, त्यामुळे मग चक्का बनवायचा आहे. त्याच्यासाठी तर घट्ट असं ते दही आहे ना ते आपल्याला बनवायचं आहे. तर ही जी ही जो रुमाल आहे ना तो नेहमी मी पनीर बनवण्यासाठीच वापरते. एक चाळणी घेतली आहे, चाळणीवरती ते सगळं दही आपल्याला या ठिकाणी घालायचं आहे. गाईचं दूध आहे त्यामुळे तुम्हाला थोडंसं ते म्हशीच्या दुधापेक्षा थोडंसं पातळ वाटेल आणि था आहेच ते थोडंसं पातळ, पण याचा चक्का पण खूप छान होतो. सो आता सगळं असं व्यवस्थित त्या कापडामध्ये घ्यायचं, कापडाला गाठ मारायची आणि त्यावरती ना एखादं म्हणजे गाठ मारायची, पाणी बऱ्यापैकी त्यातलं निघून जातं आहे, तुम्हाला बघू शकतात. पण आहे ना आपल्याला हे तीन ते चार तासासाठीच ठेवायचं आहे असंच. एकतर तुम्ही मी त्याच्यावरती झाकण ठेवून खलबत्ता ठेवणार आहे किंवा असंच गाठ मारून ना तुम्ही कशालाही अडकवून द्या तीन ते चार तासासाठी, त्यातलं सगळं पाणी आपोआप खाली निथळून जे आहेत ना ते येणार आहे आणि जे वरती राहील तो आपला चक्का या ठिकाणी म्हणजे आपल्याला श्रीखंड बनवण्यासाठी मग तुम्ही कुठल्याही फ्लेवर श्रीखंड आपण बनवू शकतो. तर आधी मी फ्रीजमध्ये चक्का बनवून ठेवते आणि नंतर श्रीखंड बनवणार आहे.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता वाजले तर दुपारचे साडेचार. शिवांश आत्ताच झोपला आणि मला जे काही जे अशा गोष्टी ज्या क्राफ्टच्या वगैरे करायच्या असतात ना, तर शिवांश झोपल्यानंतरच त्या गोष्टी करता येतात. सो इथे आलेली आहे आणि एक अशी गोष्ट होती की जी गो म्हणजे फेकून देत देणार आपण अशा काही गोष्टी आहेत ना, तर त्यापासून काहीतरी क्रिएटिव्ह बनवायचं. सो मागे ज्यावेळेस फिल्टर रिपेअर केलं होतं त्यावेळेस त्याची मोटर जळाली होती आणि त्या मोटरचा ना मोटर आम्ही बाजूला काढली आणि हा आहे असा लोखंडाचा जो तुम्हाला अशा पद्धतीने आणि यामधून आपण स्क्रू घालता येईल. तर ते कसं करायचं आहे थोडीशी आयडिया आहे डोक्यात, तर व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला सांगेन.
तर या ठिकाणी ना जसं तुम्हाला सांगितलं ही पाण्याची मोटर आहे आणि याचा मला असं फ्लावर वास बनेल असं वाटलं. सो आता जे स्क्रूची जागा आहे ना ती स्क्रूने आपल्याला भिंतीमध्ये पॅक करता येईल आणि याला मस्त असा कलर वगैरे देऊन आहे ना त्यामध्ये आपल्याला फ्लॉवर्स हँग करता येतील किंवा अदर काहीही यामध्ये आपल्याला करता येऊ शकतं, मनी प्लांट लावता येऊ शकतो. म्हटलं चला आता इतकी चांगली वस्तू आहे आणि त्याला स्क्रूची पण सोय आहे, तर आपण ते फेकण्यापेक्षा किंवा भंगारमध्ये देण्यापेक्षा ना खूप छान गोष्ट आपल्यासाठी तयार होऊ शकते, म्हणून मग करायला घेतलं. आणि या गोष्टी ज्यावेळेस करायच्या असतात ना त्यावेळेस शिवांश झोपलेला हवा, कारण की कलर्स आहे ना, एक तर ते फेविकॉलचे कलर आहे जे आपण वापरतो ते, आणि ते इकडं उगाच कपड्यांना इकडे तिकडे लावून देतो, स्वतःही खराब होतो आणि त्याला ओरडलं तरी तो ऐकत नाही. त्याला मी साधे वॉटर कलर पण देऊन बघितले. मग त्यापेक्षा ना अशी गोष्ट जी मुलं जर ऐकतच नाही आहे ना तर त्यांच्यासमोर करायचीच नाही. आणि माझ्या जे क्राफ्टच्या गोष्टी राहतात ना त्या मी मुद्दाम त्याच्यासमोर करत नाही आणि तुमच्यासमोर पण क शेअर करायला मला वेळ होतो, कारण की तेच कारण आहे. सो ते केलं आणि त्याचाही जे अर्ध आहे ना ते तुमच्यासोबत उद्या शेअर करते. संध्याकाळ झाली होती, अनुही आला होता आणि त्यानंतर संध्याकाळी मी बीटची चपाती बनवायला घेतली. घरामध्ये ना जसं तुम्हाला मागे दाखवलं की चार ते पाच बीट आणले होते, कोशिंबीरमध्येही मी बीट वापरते, पण आता ना म्हटलं बीटची चपाती करूया आणि नॉर्मल चपातीसारखी चपाती लागते. बीट छान किसून आणि मिक्सरला बारीक केलं, त्याचा सगळा रस काढला आणि ना त्यामध्ये मीठ टाकून जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं आहे.
कारण की ना सुकल्यानंतर ना ते बीट जास्त मोठे होते आणि मग जास्तीचा वापर होत नाही. तर म्हटलं चला चपाती बनवून बघूया आणि मुलांनाही काहीतरी वेगळं होतं. एक तर मुलांचं रक्त वाढतं, मुलं म्हणजे सगळेच आपलं सगळ्यांचं रक्त वाढण्यासाठी खूप छान आहे, सलाड आहे आणि ते थोडंसं कडक असल्यामुळे जास्त करून जसं मुलं काकडी वगैरे खातात ना तसं बीट जास्त खात नाही, म्हणून मग चपाती बनवायला घेतली. सुरुवातीला नाटकं केली की त्यांना वाटलं वेगळं काहीतरी लागेल, पण अगदी नॉर्मल चपाती खातोय ना सेम तशीच चपाती लागली. त्यामुळे ना बीटच्या चपात्या पहिले ज्यावेळेस सगळ्यात पहिले केलेली ना त्यावेळेस तर अक्षरशः मिस्टर पण नकोच म्हणत होते खायला, वेगळं लागेल वगैरे, पण खाल्ल्यानंतर जशी आपली नॉर्मल चपाती खातोय सेम तसंच लागतंय म्हटल्यावर ना सगळे आता मी कधीही बनवले ना कधीही नाही म्हणत नाही, बिनधास्त खातात. टिफिनला पण तो घेऊन जातो, त्यालाही बरेच जण विचारतात की नेमकी हे कशाचं आहे काय, पण खूप चांगले पदार्थ आहे, खूप चांगली गोष्ट आहे. तर तुमच्याकडे जर मुलं खात नसेल ना तर तुम्ही नक्कीच त्यांना बीटचा डोसा, बीटची चपाती काहीही करून देऊ शकतात. मी तर बीटचे कटलेट पण बनवले होते बॉईल करून बटाट्यामध्ये मिक्स करून, खूप छान तेही खूप आवडीने खाल्ले. सो चपाती छान नॉर्मल जशी मळतो तसं करून सगळं आणि नॉर्मल चपाती बनवून घेतली आहे. आणि च थोड्या वेळ पीठ भिजू दिलं की पोळ्याही छान येतात, एकदम सॉफ्ट होतात. सो बघू शकता दिसायला फक्त तिचा कलर बदललेला आहे, बाकी सगळी चपाती सेम आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये ना मला बऱ्याच गोष्टी शेअर केल्या, पण काही गोष्टी ना अशा वेळ घेणाऱ्या असतात, म्हणजे सगळं आज केले तर आज तुमच्यासोबत मी नाही शेअर करू शकत, त्याच्यासाठी दुसरा दिवस म्हणजे जसं जर चक्का मी बांधून ठेवला तर त्याला चार पाच तास लागणार आहे. आणि गुढी पा पाडवा जो आहे तो संडेला आहे, त्यामुळे मी शनिवारी आता तुमच्यासोबत शनिवारी मी श्रीखंड बनवेल, तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला रविवारी बघायला मिळेल आणि क्राफ्टचं पण ते उद्याच्याच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सो चपात्या छान झाल्या, मऊ लुसलुशीत अशा मस्त झालेल्या आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.